श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, स्वामींच्या भक्तीमध्ये आपण अधिकाधिक पुढे जात आहोत. भक्तीमध्ये असंख्य अडचणी येतात, परिस्थिती परीक्षा बघत असते. अशा वेळी घाबरून जायचं नाही. स्वामींवर 100% विश्वास ठेवलात तर आपल्या सगळ्या अडचणी हळूहळू दूर होतील. आपल्याला थोडा संयम बाळगणे आवश्यक असते. राग, चिडचिडेपणा यांच्यावर नियंत्रण ठेवणे फारच गरजेचे असते. घडणाऱ्या प्रत्येक घटनेच्या बाबतीत आपण प्रतिक्रिया सांभाळून द्यावी लागते आणि मग पहा आपली कशी प्रगती होते ते. तर मंडळी, आज मी तुम्हाला स्वामींच्या बाबतीत एक वेगळी गोष्ट सांगणार आहे. श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना अन्नपूर्णेच्या रूपाने कशी लीला करून दाखविली ते आज आपण पाहूयात. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. हिंदू परंपरेनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात. अक्कलकोट स्वामींनीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले. कोनाळी गावाच्या रानातून जाताना श्री स्वामींबरोबर श्रीपाद भटांसह सुमारे 100 सेवेकरी होते. त्या सर्वजणांना चालून चालून खूप भूक लागली होती. थोडे चालून गेल्यावर स्वामी एका शेतात बसले. तेथे त्यांना शेतकऱ्यांनी फलाहार दिला, पाणी दिले, पण इतरांच्या भोजनाचे काय? स्वामी सर्वांना म्हणाले, त्या आम्रवृक्षाखाली जा. इतरांना वाटले तेथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भटांना मात्र समर्थावर पूर्ण श्रद्धा होती. काही मंडळींना घेऊन ते तेथे गेले. तेव्हा तेथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भटने चौकशी केली तेव्हा महिला म्हणाली, आज आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती, पण अजून ती आली नाहीत. आता सूर्यास्त होत आला, त्यामुळे तुम्ही हे सर्व अन्न घेऊन जा. तिने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट व अन्य भक्त स्वामींकडे जाण्यास निघाले.
त्यांनी त्या सुवासिनीस आग्रह केला. ती पण म्हणाली, तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते. श्रीपाद भटांनी सर्व सेवेकऱ्यास जेवण वाढून घेण्यास सांगितले. सर्व तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थांनीच सर्व भक्तांना अन्नपूर्णे करवी भोजन घातले अशी सर्वांची श्रद्धा आहे. फार थोड्यांचे भाग्य श्रीपाद भट यांचे सारखे एकनिष्ठ सेवक बरं का ते, ज्यांना अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लाभले. मंडळी, पाहिलं का स्वामी समर्थ आपल्या भक्तांची किती काळजी करतात. ते केवळ आपल्या पोटाचेच नाही तर अवघ्या आयुष्याची काळजी वाहतात. त्यामुळे जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये लीन व्हा. आणि हो, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. श्री स्वामी समर्थ.